पंधराशे एकाहत्तर. जन्मठिकाण जर्मनीत विल्डस्टेट स्टेट व व वर्टमबर्ग येथे. बालपण. त्यांचे वडील एक सर्वसामान्य शिपाई होते. जोहान्स के केपलर चार वर्षाचे लहान असताना त्यांना देव देवी देवीचा रोग झाला होता. त्यांची शा शारीरिक शारीरिक स्थिती बनण्याच्या मत महत्वाकांक्षी ते जवळच्या एका शाळेत दाख दाखल झाले. कोपर्निकसने सौर केंद्रित विश्वाचा सिद्धांत मांडताना सांगितले, सूर्याभोवती चारी दिशांनी सर्व ग्रह वर्तुळाकार कक्षेत परिभ्रमण करतात. केपलरने सिद्धांतावर संशोधन करून ग्रहांच्या कक्षा वर्तुळाकार नसतात हे सिद्ध केले. त्यांनी असे मत मांडले की सूर्याच्या चारी दिशांनी परिभ्रमण करणाऱ्या ग्रहांची भ्रमणकक्षा लंबवर्तुळाकार आहे. या महत्त्वपूर्ण निरीक्षणांना व टिप्पण्यांना के केपलरचे नियम म्हणून मान्यता मिळाली आहे. ग्रहांच्या गती याविषयी केपलरचे तीन नियम पुढीलप्रमाणे आहेत. एक. ग्रहांच्या भ्रमणकक्षा लंबवर्तुळाकार आहेत. सूर्य त्यांच्या केंद्रभागी असतो. दोन. सूर्याभोवती परिक्रमा करताना प्रत्येक ग्रह आणि सूर्य यांना जोडणारी रेषा या या यासारख्या वेळेत समान अंतर पार करते. तीन. कोणत्याही दोन ग्रहांच्या परिक्रमेस जो वेळ लागतो त्या वेळेचा वर्ग सूर्यापासून त्यांच्या सरासरी अंतराच्या घनकायक असतो.
अशा प्रकारे आज तेजस मिजगर याने जोहान्स केपलर यांच्याविषयी माहिती सांगितलेली आहे. यानंतर लुई पाश्चर या शास्त्रज्ञाची माहिती ओमकार मिजगर हा विद्यार्थी आपल्याला सांगणार आहे.
जन्मदिनांक सत्तावीस डिसेंबर अठराशे बावीस. जन्मठिकाण फ्रान्सच्या पूर्व भागातील डोल या गावात. बालपण. लुई यांचे वडील सैन्यात होते. नेपोलियनच्या सैन्याचा पराभव झाल्यावर ते डोल येथे आले. लुई यांच्या वडिलांना वाटते की त्यांचा त्यांच्या मुलाला मुलाने शिकावे व उत्तम शिक्षण शिक्षक बनावे. शिक्षण. लुई पाश्चर यांना डोल येथील स्थानिक प्रा प्राथमिक शाळेत घा घालण्यात आले, परंतु त्यांना शाळेतील शिक्षणा नॉर्मल सुपिरियर या विद्यापीठात उच्च शिक्षण घेतले. उच्च शिक्षण घेत असताना दरम्यानच्या काळात त्यांना स्फटिकांचा अभ्यास केला.
स्फटिकांचा. हां, चाल कर.
लुई पाश्चर यांनी सुरुवातीस स्फटिका संबंधात संश संशोधन केले होते. सदर संशोधनामध्ये त्यांनी नमूद केले की प्रकाशात सक्रिय असणारे दोन स्फटिके ती प्रकाशात समान असतात, पण विरोधी परिभ्रमण निर्माण करतात.
फसफसणारे अन्न व अन्न आंबवून त्यासाठी त्यापासून उपयुक्त असे पदार्थ तयार करण्याच्या प्रक्रिये प्रक्रियेचा शोध त्यांनी लावला.
बघा, त्यांनी आपलं इडली, डोसा, ते फसफसणारे जे पदार्थ आहेत त्यांचा त्यांनी शोध लावलेला आहे. अन्न फसफसते आणि चांगल्या प्रकारे इडली, डोसा, ढोकळा आपण बनवता येतो.
सदर प्रक्रिया ही सूक्ष्मजीवामुळे होते. सदर प्रक्रि प्रक्रिया काही परिस्थितीत उपयुक्त व लाभदायक असते, परंतु काही परिस्थितीत खाद्यपदार्थ नष्ट करून निरु निरुपयोगी बनते. दूध अधिक काळ ताजे ठेवण्यासाठी पाश्चरा पाश्चरायझेशनची आवश्यकता असते. याकरिता दूध गरम करून त्यातील असणारे सूक्ष्म विषाणू नष्ट होतात. नंतर दूध थंड करणे आवश्यक असते. पाश्चर यांना या संशो संशोधनाकरिता पाश्चरीकरणाचे जनक, father and father of पाश्चरे Pasteurisation म्हणून ओळखले ओळखले जाऊ लागले.
Father father of pasteurisation. अशा प्रकारे लुई पाश्चर यांनी जे जे शोध लावलेले आहेत सूक्ष्मजीवांचा आणि त्यानंतर दूध जास्त काळ टिकण्यासाठी त्यातील सूक्ष्मजीवांचे आधी नष्ट करावे लागतात असे त्यांनी शोध लावलेला आहे आणि याची माहिती ओमकार मिजगरने खूप छान सांगितलेली आहे. आता पहा, दूध आपलं कुठले कुठे येते. आजकाल पॉकेटमध्ये दूध सगळ्यांनाच मिळते. दूध हे आपल्याला माहित आहे नाशवंत आहे. दूध लगेच आपण जर तापून ठेवलं नाही तर खराब होते. मग या लुई पाश्चर या शास्त्रज्ञांनी काय केलं, त्या सूक्ष्मजीव असतात दुधामध्ये आणि ते सूक्ष्मजीवामुळे दूध हे नष्ट होते. तर त्यांनी सांगितले की दूध चांगल्या प्रकारे तापवा आणि तापवल्यानंतर त्याला थंड करा आणि थंड केल्यानंतर त्यातले जे सूक्ष्मजीव असतात ते नष्ट होतात आणि संध्याकाळपर्यंत ते दूध अशा प्रकारे टिकू शकते. परंतु आपल्याला जर उद्या सकाळपर्यंत ते जर दूध पाहिजे असेल तर संध्याकाळी पुन्हा आपण तीच प्रक्रिया करायची. दुधाला चांगल्या प्रकारे तापवायचं, थंड करायचं, त्यातील मग पुन्हा सूक्ष्मजीव नष्ट होतात आणि उद्या सकाळपर्यंत ते दूध टिकून राहते. यालाच दुधाचे पाश्चरायझेशन असा त्यांनी शोध लावल्यामुळे, त्याच्या जनक असल्यामुळे त्यांचं नावच त्याला दिलेलं आहे दुधाचे पाश्चरायझेशन म्हणून. हे लुई पाश्चर यांनी शोध लावलेला आहे. तर अशा प्रकारे आज आपण दोन्ही शास्त्रज्ञाची जयंती साजरी केलेली आहे.